कसा आहे मग पब्लिक हे नुसता बेकार विषय. चला सांगतो पुढं काय झालं. तर भैया म्हणला गाडीतलं इंजिनच गायब झालं. अरे गाडीतलं इंजिन गायब झाले, बघा गेलो तो खरंच गायब झालं, डायरेक्ट वरून खालचं दिसत होतं. अरे म्हणलं नवीन शोध लागलाय गाड्या. तिथून भैयाला त्यांना बाय बाय करून मी आलतो जामखेडला. पेपर होता ना, वेदा भाऊ पैसे आलो, इस्त्री बिस्त्री केली शर्टाला अन चाललो होतो कॉलेजकडे, कारण की दहावीचा पेपर होता. मग काय कॉलेजच्या गेटवर आलो तर पोरं बिरं भेटले. तिथून आलो शेटकडे, शेटला चार्जर दिलं, मोबाईल आणला पण त्यांनी चार्जर नव्हता आणलं, मग माझं चार्जर त्यांना दिलं. गेटवर आलो तर मग नुसताच धिंगाणा. अगं बाबो म्हणलं काय विषय हो. तिथून म्हणलं तुमचा चलो त्या धिंगाणा, मी चाललो नागेश शाळेत. नागेश शाळेत आलो तर इकडे यांचं वेगळंच आहे का, नुसत्या हाणामाऱ्यात चालल्यात. अगं भया म्हणलं तुम्ही हाणामाऱ्या करीत बसा, काही विषय नाही. हे एक गडी आपला लय मोठा बिग फॅन आहे भाऊ, कुठून कुठं बी भेटायला येतो डायरेक्ट जामखेडमध्ये, जामखेडमध्ये कुठं असलो तरी तो भेटायला येतो. जाऊ द्या म्हणलं तुमचे चलो द्या भांड बिंड. बघा आहे का कसं पुरी बघत आहे, लाजा सोडून दिला तो ह्यांनी. आता सायकल खेळायचं वय नाही, पण थोडेफार खेळून बघावं लागत असते ना, त्यामुळे मग. आणि हे रताळे बघा आहे का कशी येड्यावून करत होते, त्यांचे व्हिडिओ गेल्या गेल्या व्हिडिओ मध्ये त्यांना टाकलं होतं ना, त्यामुळे मग ते अशी येड्यावून करीत होते. आणि हे गडी कॉलेजमध्ये आलो तर माझे ब्लॉग बघत बसले, ते म्हणलं तुम्ही ब्लॉग बघत बसा, आम्हाला जायचंय घरी. सॉरी घरी नाही, जामखेडला जायचं होतं. तसं जामखेडमध्ये आलो, गणेश शेटच्या दुकानात आलो तर गणेश शेटच्या दुकानात स्टूलवरून पडलो. असं लागलंय तुम्हाला सांगतो, पाटल्या स्टूल फेकून द्यायचे बेतात होतो, पण जाऊ द्या म्हणलं आता काय जाऊ द्या, लागलं मी करतो सण, जाऊ द्या आता, बाय बाय.